याचा काही कास्तकाराचा विचार आहे का काहीतरी या सरकारपाशी? हे fadanvisले एवढं समजायला पाहिजे, हा जे आहे हे सोन्याचा चमचा घेऊन पैदा झाला. हे पालकमंत्री आमच्या sanjay rathod माई मागणी आहे आणि त्याचा मतदारसंघातला मी स्वतः मतदान करणारा माणूस आहो. कैलास महादेव वरटी सांगलवाडी. ही आपण कास्तकार आहोत, बरोबर आहे.
हं. हो. हो.
तुमचा हमी भाव काय?
हं.
4328 रुपये, 5328 रुपये.
हं. हं.
अरे कमीत कमी तुम्ही सर्रास 5000 रुपये भाव तरी चालू करा ना.
हं. हं.
काय हे चुकीचं आहे?
बराबर.
नाही तर माझ्या ढेरोवर नेतो तुम्हाला.
हां.
आज माझ्या 4480 भाव खपला.
हो.
हे चुकीचं गेम आहे नाही?
हं.
हे चुकीचं नाही तर काय झालं? अरे सरकार झोपलं काय?
हं.
हा? निवडून कसं काय येते? अरे निवडून या ना, आमचं म्हणणं आहे, अरे कास्तकारासाठी काही करा ना. काय हे चुकीचं आहे? तुम्ही किती दिले? तुम्ही पहिले 50,000 रुपये आम्हाला देऊ केले, तुम्ही देऊ राहिले का? आम्हाला काय दिला? कुत्र्यासारखा असा कुटका, असा कुटका देऊ नका. डायरेक्ट तुम्ही असं काम करा. अरे आम्हाला द्या ना, मग आमचं काय भाव चाललं हे तर तुम्ही सरकारले हे समजायला पाहिजे ना. आम्ही तुम्हाला मतदान केलं, म्या स्वतः मतदान केलं भाजपले, sanjay rathodले. कुणाला केलं? संजय बाजार दादा चुकीचं बोलतो काय? म्या स्वतः मतदान केलं sanjay rathodले, मतदारसंघातले आहो मी संजय राठोडच्या. मग आमचा भाव इथं काय गेलं?
आता सरकारशी काय मागणी समजा तुम्ही?
आमची सरकारशी एवढी मागणी आहे, आता आमच्या भावाला काही झालं नाही. आम्हाला एकरी 3 क्विंटल भाव आहे. किती?
हं.
एकरी 3 पोते सोयाबीन आहे अवरेज.
ॲव्हरेज. हं.
मग आता आम्हाला काय उरू राहिलं हे सांगा ना तुम्ही.
भाव काय जातोय?
आता आमचा 4485 माया खपला.
हं.
एक नंबर मार हे तुम्हाला दाखवू राहिलं सोयाबीन हे.
हो.
पहा हे सोयाबीन आणि कोणाचा गेलं 5000 रुपये आणि माया किती गेलं?
हं. 4450.
4480 रुपये गेलं. कमीत कमी माया भाव हे खपायला पाहिजे होता 5000.
हं.
हे माया म्हणणं आहे,
तर सरकारला 5000च्या वरीच भाव दिला पाहिजे समजा.
दिलं पाहिजे. आता माया जाऊ द्या, अरे तुम्ही हमी भावाच्या नुसार चाला ना.
हा. हं.
काय हे चुकीचं आहे? हा?
बराबर बराबर बराबर.
आणि इतके म्हणते हे तिकडं हे चालू आहे. अरे आम्हाला नको काढू कास्तकाराले. अरे व्यापाऱ्याचाच फायदा आहे ना हो पुरा, आहे का नाही?
बराबर.
अरे काय हे चुकीचं बोलू राहिलो?
तुमचं नाव पत्ता वगैरे सांगा भाऊ.
कैलास महादेव वरटी सांगलवाडी, संजय राठोडच्या मतदारसंघातला, दारव्यातला पालकमंत्री sanjay rathod, बरोबर आहे.
धन्यवाद धन्यवाद.
माझं एक म्हणणं आहे, पालकमंत्र्याले हे 50,000 रुपये दारव्हा तालुक्यात आले पाहिजे, कारण की एकरी 3चा अवरेज आहे.
एकरी 3 क्विंटल एवढा सदन कास्तकार आहो. तुम्ही फक्त माझी शेती पहा.
किती एकर शेती होती?
माझ्यापाशी 5 एकर शेती आहे.
किती झालंय समजा सोयाबीन?
मले झालं 5 एकरातनी नाही हे? आता ते भरण ते 18 क्विंटल.
18 क्विंटल समजा.
बस 5 एकरातनी.
3-3.5 क्विंटलचा समजा.
3.5 क्विंटल धरा ना हो तुम्ही.
किती परवडलंय समजा, किती उत्पन्न झालंय, किती शिल्लक किती?
अरे दादा, याच्यात जर भाव पाडला 1200 रुपये पलटी आहे, 600 रुपये पंजी आहे. किती? आणि 1700 रुपयाचं पोत आहे खताचं. कितीचं आहे? आणि 3000ची बॅग आहे. मग आम्हाला काय उर राहिलं? आणि 3000 रुपये बॅग सोंगाची आहे. मग याच्यावरून विचार करा ना तुम्ही. आणि 1000 रुपये काढायला लागते, 250 रुपये पोतं काढायचं आहे. आता मला सांगा, याच्यात आम्हाला उरलं काय?
काहीच नाही उरलं तुम्हाला सांगतो.
3.5 पोत्यावरच धरा एकरी, आणि याच्यात उरलं काय?
काहीच नाही जमत.
आता हे गव्हर्नमेंटनं विचार करायचा. पूर्वरिक जे आम्हाला जे आमची मागणी आहे, हेक्टरी 50,000 रुपये द्या. जसं तिकडं कसं दिलं राजस्थानमध्ये तसं आम्हाला द्या ना तुम्ही. हे पालकमंत्री आमच्या संजय राठोडले माझी मागणी आहे आणि त्याचा मतदारसंघातला मी स्वतः मतदान करणारा माणूस आहो. कैलास महादेव वरटी सांगरवाडी.
ही शेतकऱ्यांची व्यथा आहे.
हे शेतकऱ्यांची वेधा आहे,
व्यथा आहे.
धन्यवाद.
व्यथा आहे. बरं, हे चुकीचं असन तर नाही तर तुमच्या पायातला काढा आणि मले मारा जोडा. सरळ हे माई मागणी आहे. हे संजय राठोड पालकमंत्र्याला समजायला पाहिजे आमच्या, किंवा कोणी इतर कोणी असो. हे आमची व्यथा मांडून राहिलो इथं आणि इथं व्यापारी आम्हाला बोलू देत नाही. का नाही बोलू देत तुम्ही बुवा, हे मला समजून नाही राहिलं.
अधिकार आहेत तुमचे.
अरे आमचा कास्तकाराचा, अरे आम्ही स्वतः मतदार आहोत, आम्ही तुम्हाला शिक्के ठप्प ठप्प मारतो. मग याचा अधिकार कास्तकाराचा नाही काय? बरोबर आहे. आता तुरी आमच्या गेल्या, काय गेल्या आमच्या निकाल तुरी या पाण्यामुळे साऱ्या खलास झाल्या. हा? आता तुरीले काय भाव देते सरकार, ते सरकार ठरवून का चुकीचं आहे?
जय भीम जय भारत.
आमच्या वेदा लय आहे साहेब. हे गव्हर्नमेंटने हे आमच्या व्यथा समजून घ्या आणि आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये मदत द्याव, हे माझी मागणी आहे.
का म्हणत होते?
माझं कसं म्हणणं आहे, आता हे गव्हर्नमेंट आहे, प्रत्येक वेळेस भाजप येते, भाजप येते, हे आपल्याला मान्य आहे.
हो, बोला. हो. हो.
परंतु
थांबा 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 थांबा. हा.
माझं एक असं म्हणणं आहे, तुमचा भाव किती आहे? 5358 रुपये.
हो.
बरोबर आहे?
हो.
मग मार्केटमध्ये सर्रास, माझं एक म्हणणं आहे, सर्रास कैलास वरटी सांगरवाडी माझं नाव आहे.
अच्छा.
सर्रास आपल्या मार्केटमध्ये 5000 4800 असा भाव झाले पाहिजे.
जायला पाहिजे.
हे कास्तकाराचं म्हणणं आहे.
बरोबर. हा.
का हे चुकीचं आहे?
नाही नाही, बरोबर.
मग गव्हर्नमेंट झोपला कुठे आहे?
काही भाव काय जातोय काही सोयाबीन?
काही सोयाबीन इथं 3500 पासून सोयाबीन आहे. आता माया स्वतःचा सोयाबीन दाखवत, हे माया सोयाबीन आहे पहा.
3500 पासून सुद्धा. हा सोयाबीन.
हे 4485 रुपये खपलं.
हा सोयाबीन बघू शकता तुम्ही, हा 4400 रुपये.
हा.
हा हा.
अरे मग मग सरकार बोगस नाही का हे?
नाही तर काय झालं?
अरे लुचाड सरकार आहे.
हा? याचा निषेध करतो आम्ही.
लुचाड नाही तर काय झालंय? अरे तुम्ही प्रत्येक वेळेस निवडून येता, आम्ही कास्तकार तुम्हाला मतदान करतो. याचा काही कास्तकाराचा विचार आहे का काहीतरी या सरकारपाशी? हे fadanvisले एवढं समजायला पाहिजे, हा जे आहे हे सोन्याचा चमचा घेऊन पैदा झाला.